आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
देवळा येथून मोठी बातमी समोर येत आहे. गिरणा नदीला पूर आला आहे. सावकी-विठेवाडीचा पूल हा पाण्याखाली गेला असून वाहतूक व्यवस्था बंद करण्यात आलेली आहे. जिल्ह्याला 2 दिवस रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. या घटनेसंदर्भात सविस्तर माहितीसाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉलरवरून जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्कार सर. काल सायंकाळपासून नाशिक जिल्ह्याच्या सर्वच भागामध्ये जोरदार पाऊस कोसळत असून आज आणि उद्या मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून याच पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून नाशिक जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाकडून आवश्यक त्या उपाययोजना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. याच पार्श्वभूमीवर चणकापूर आणि पुनद धरणाच्या पाणलोट क्षेत्रात देखील काही दिवसांपासून संततधार सुरू आहे आणि काल सायंकाळपासून कसमादे परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत आहे. यामुळे या धरणाच्या पाणलोट क्षेत्रातून नदीमध्ये पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर चणकापूर आणि पुनद धरणातून गिरणा नदीला देखील पाण्याचा विसर्ग करण्यात येत असून गिरणा नदी ही सध्या दुथडी भरून वाहू लागली आहे. नदीला पूर परिस्थिती निर्माण झाली असून सावकी आणि विठेवाडी जो देवळा तालुक्यातील या दोन गावांना जोडणारा पूल आहे, हा पूल देखील आता सध्या पाण्याखाली गेला असून या पुलावरून जाणारी वाहतूक ही थांबवण्यात आलेली आहे. यामुळे दोन्ही गावांचा तसेच त्यापुढे जाणाऱ्या गावांचा देखील संपर्क तुटलेला असून नागरिकांनी पुलावरून पाणी ओसरले नाही तर या पुलाचा वापर करू नये असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. पुलावरून पाणी वाहू लागल्याने तसेच गिरणा नदीला पूर आल्याने नागरिकांनी देखील या ठिकाणी पाणी बघण्यासाठी गर्दी केलेली आहे. प्रबंधभूमीच्या वतीने तसेच प्रशासनाच्या वतीने नागरिकांना देखील आव्हान असेल की आवश्यकता असल्यास घराबाहेर पडावे, कारण की 2 दिवस रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कुणीही पाणी पाहण्यासाठी किंवा पुलावरून पाणी जात असल्यास त्या ठिकाणाहून वाहतूक करू नये याची खबरदारी घ्यावी. धन्यवाद. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.